नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज दिनांक एकवीस एक दोन हजार पंचवीसचं जे आपण लोडिंग बघत आहोत हे श्री चंद्रकांत कृष्णा रांजणकर, मुक्काम पोस्ट दारासिंग बार्शीसाठी अडीच वर्षाची रोपं आहेत. कागदी लिंबू रोप लावल्यापासून आपल्याला एकच वर्षात उत्पादन चालू होते. रोप जमिनीत लागले की फास्ट वाढ चालू होत्या आणि आपल्याला उत्पादन जे आहे ही साल पातळ वर्षभर लिंबू आपल्याला उत्पादन चांगले मिळते. बघू शकतो आपण. आता ही जी झाडं आहेत ही साल पातळ, रस भरपूर आणि लिंबू एक्सपोर्टला चालतो. सिलेक्शन करून रोपं भरली जातात. जे खराब रोप वाटतं ते बाजूला केलं जातं. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ आवडतो व्हिडिओला लाईक करायचा आहे, अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. आता हे जे लोडिंग चाललेलं आहे हे रा रांजणकर साहेब आहेत, लिंबू बागायतदारच आहेत. पहिली त्यांनी लिंबूची लागवड केलेली आहे आणि कागदी लिंबू जर म्हणलं तर घसाने लिंबू लागतात, वर्षभर उत्पादन आणि आपल्याला ज्या बागेचं लाईफ बावीस ते पंचवीस वर्ष असतं, लिंबू एक्सपोर्टला चालतो. तर अशा प्रकारचे जे लिंबूची जात आहे, खात्रीशी रोपावर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. अडीच वर्षाची रोपं लोडिंग चालू आहेत, बघू शकतो आपण. यातली सिलेक्शन करून रोपं दिली जातात. रोप लावले की आपल्याला एकच वर्षात उत्पादन चालू होते. आता ही जी रोपं आहेत ही बुकिंगनंतर शेतकरी बंधूंना घरपोच येतात. ही रोपं दोनशे वीस रुपयानं पोच होतात. बारा किलोच्या बॅगमधील रोप आहे, बघू शकतोय. अशा प्रकारची ही रोपं. भैया ते ठेवात, अंदर लगा दो.
बेकार है ये.
बघू शकतोय आपण. अशा प्रकारचे आमचे सहकारी यांच्या मार्गदर्शनाखाली लोडिंग चाललेलं असतं. आता लिंबू जर म्हणलं तर लिंबू एक्सपोर्टला चालतो. साल पातळ वर्षभर लिंबू लागवड अंतर पंधरा बाय पंधरा एकरामध्ये दोनशे रोपं मध्ये आपल्याला आंतरपिकं घेता येतात. त्याचबरोबर रोप जर म्हणलं तर जमीन लागली फास्ट वाढताना एकच वर्षात उत्पादन द्यायला चालू करते. बघू शकतो आपण अशा प्रकारची ही रोपं. आता शेतकरी बंधूंनी रोपं लावताना पंधरा बाय पंधरावरती लागवड केल्यानंतर ह्याला जो खड्डा आहे तो दीड बाय दीड फुटाचा घ्यायचा आहे. त्यामध्ये शेणखत, निंबळपेंड, सिमेंट पिशवी पाडून हे रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस टीन हे सर्व आपल्याला नियोजन दिलं जाते. त्या पद्धतीनं आपण फॉलो करायचं आहे आणि रोपाची लागवड करायची आहे. रोप लावल्यानंतर जे आळवणी सांगतो आपण, भैया अंदर ठेव आणि तू इकडे त्या बाजूला. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी आळवणी जी आपल्याला लिहून दिलेली असते त्या पद्धतीने करून एक महिन्यात त्याला डी ए पी रिंग पद्धतीने द्यायचं आहे. मातीची भर लावायची आहे, शेंडे कटिंग करायचे आहेत. बघू शकतो आपण अशा प्रकारचे जे सिलेक्शन करून रोपं दिली जातात. रोप दिल्यापासून आपल्याला अगदी एकच वर्षात उत्पादन चालू होते. खात खात्रीशी रोप सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. आपल्या चॅनलवरती जवळजवळ आठ हजार व्हिडिओ आहेत. रोप लावले की आपल्याला एकच वर्षात उत्पादन देणारी जात, कीड रोगास बळी पडत नाही आणि रोप लावल्यापासून आपल्याला वर्षभर उत्पादन हे सर्व मार्गदर्शन मिळत असतं. बघू शकतो आपण एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीसचा हा व्हिडिओ आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील एकोणीसशे ब्याऐंशीची सर्वात मोठी जुनी नर्सरी, शासनमान्य नर्सरी, याला आपल्याला अनुदान घेता येतं. भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नाना देशमुख योजना, या सर्व योजनामध्ये अनुदान घेता येतं.